नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, ताई, आज कसे आल्या तुम्ही?
मी आज आहे ना, मला असं आता चार महिने पूर्ण झाले आणि मी पूर्ण झाले, बरी झाले.
हा. हा हा हो हो हो
मला आता कशाचाच त्रास नाही आहे. फक्त थोडासा कमरेमध्ये कळ लागते ना, तर त्याच्यासाठी मी आले, पण तुम्हाला भेट द्यायला आले खरं म्हणजे.
हा.
खरंच. हा, मी म्हणलं, मी आधीपासूनच म्हणले होते माझ्या सुनाला आणि लेकांना, मी पण डॉक्टरांना माझी मुलाखत देणार.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, मला म्हणजे एकदम बरं वाटलं.
<laughs>
मला खूप त्रास होत होता, मला चालता येत नव्हतं, मला उठता येत नव्हतं, मला बसता पण येत नव्हतं.
जास्त त्रास होता.
मला खाटाच्या खालीवर उतरायचं जरी म्हणलं ना, तर मी असं म्हणजे जीवावर हे करून उतरत होते.
अच्छा, एवढा त्रास होत होता.
हा, मी मा मला मी ना माझ्या मरणाच्या यातना भोगल्या. खरंच डॉक्टर, मला खूप त्रास होता.
अरे बापरे. जास्त त्रास.
मला तुम्ही खरंच देवासारखे भेटले.
परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय.
मी मी म्हणायचे माझं मुला माझी सुनबाईला दिवस गेलेले आहेत, कामाचं इतकं हे होतं, पण मी म्हणायचे माझ्या मुलाच्या हातचं पाणी पिते का नाही मी, इथपर्यंत माझी स्थिती होती.
अरे बापरे, एवढा त्रास होत होता.
मी म्हणजे जगन म्हणून असं वाटत नव्हतं मला. मला तुम्ही खरंच खरंच मला तुम्ही चांगलं केलं. खरंच खरंच तुमचे आभार.
परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय.
हा, खरंच तुमचे आभार.
आनंद अश्रूच म्हणायचे आपण हे, आहे का नाही?
हा,
नक्कीच नक्कीच. अं, ताई, आपलं नाव काय
माझं माझं नाव आहे जिजाबाई अनारशी, सोनई, सोनई तालुका नेवासा.
आणि गावाचं नाव? सोनेवरून आले होते. बरोबर बरोबर.
हा,
आमचे जवळचं पेशंट आहे, लांबचं नाही. आणि ताईला ज्यावेळेस हे आनंद अश्रूच म्हणायचे ताईचे, आज तिला बरं वाटतंय म्हणून तिच्या आज डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत.
तुम्ही खरंच देवासारखे भेटले मला.
तर परमेश्वर आहे, तो वरती बसून आहे, तो आपल्याकडून काम करून घेतोय.
त्यांच्या रूपातच तुम्ही आम्हाला भेटला आणि लवकर मिळाले आम्हाला तुम्ही. आम्ही नगरला येणार केला, ट्रीटमेंट घेतली, मला तिथं काहीच फरक नाही झाला.
हम्म, हम्म.
तर आमच्या हा आमच्या मालकाचे जोडीदाराची पत्नी आहे ना, त्यांना इथं गुन्हा आला म्हणून सांगितलं.
मणक्यातली गादी सरकली असं बोलले होते.
पण मग त्यांना दोनच महिन्यात क्लिअर झाल्या.
अच्छा
पण तरी पण मी म्हणलं, माझा मुलगा म्हणला जायचं आपल्याला इथं दम्मानी गुण येतो म्हणून मग आम्ही आलो.
अच्छा. हो हो,
तर मला आता पूर्ण फरक झाला.
व्यवस्थित आहे, आनंदी आहात आता.
हा, मी एकदम फ्रेश. मी काम पण करते, मी शेतात काम करते, मी घरचं काम करते. मला खोटवर आहे ना दात घासायला ब्रश देत होते, तोंड धुवायला, जेवायला, मला आंघोळीला सुद्धा उठता येत नव्हतं. मी अशी हा खूप त्रास होतो आता मला.
एवढा त्रास होत होता.
पण हा परमेश्वराची कृपा आहे माझ्यावर आणि माझ्या मुलां मुलांनी पण माझी लई काळजी घेतली.
परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय. हा, व्यवस्थित त्यांनी ट्रीटमेंट करून घेतली,
हा, माझ्या सुनानी, मुलांनी, मुलींना माझी सगळ्यांनी काळजी.
चांगली सेवा केली.
माझी छोटीशी एवढीशी नात आहे अहो, ती पण माझी काळजी घ्यायची. आजी गोळ्या घे, आजी औषध पे, मला म्हणायची. खरं तर रा मग इतकं दुखत होतं ना, मी इतकी रडायचे.
बरोबर
माझी नात मला म्हणायची, आजी मला फिरायला घेऊन चाल. त्या ते ऐकून मी इतकी रडत होते, मला चालताच येत नव्हतं, इतकी माझी स्थिती झाली अशी.
बरोबर बरोबर. जास्त त्रास होता.
हा,
तर ताईला
तो देवाच्या कृपेने मला तुम्ही भेटले, मला खरंच चांगलं केलं तुम्ही. तुमचे खूप उपकार खरंच.
परमेश्वर कृपा आहे. अरे नाही, परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतं.
नाही <laughs>
आईसारखीच आहे माझ्या. आणि आईला जो मणक्यामध्ये जो चौथ्या पाचव्या मणक्याचा त्रास झाला त्याच्यावरती आपण उपचार केले आणि आज परमेश्वर कृपेने सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना राहील, तुमचं पुढचं आयुष्य पण चांगलं राहो आणि आरोग्यपूर्ण आयुष्य राहो, हीच आमची ईश्वर चरणी प्रार्थना राहील.
देवानेच तुम्हाला बुद्धी दिली. हा, तुम्हाला पण देवाने बुद्धी दिली, आमचं चांगलं झालं. ही हा खरंच ना, खरंच.
धन्यवाद.